संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
गावामध्ये आपण सर्व मराठा बांधव, त्याचबरोबर इतर जे शिवप्रेमी आहेत आणि जे मराठा समाजावरती प्रेम करू इच्छितात ते सर्वजण एकत्र जमलो आहोत. या जमलेल्या जमण्याचं निमित्त हे आहे की आपल्याला एकोणतीस जून रोजी जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की आपल्याला कसं प्रकारे जायचं आहे आणि त्यासाठी काय काय नियोजन करायचं आहे आणि त्यासाठी आपण तिथं आपलं मत किंवा आपल्या ज्या मनातील काही कल्पना असतील त्या व्यक्त करण्यासाठी अगोदर एकोणतीस जूनला आंतरवाली सराटी या ठिकाणी जमणार आहोत आणि त्या ठिकाणी दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत की कशा पद्धतीने आपण जायचे. त्याचबरोबर आपण जाण्यासाठी आपल्याला साधारण दोन महिने आहेत आपल्या हातामध्ये. त्यावेळी आपण आपल्या बांधवांना कशा प्रकारे मार्गदर्शन केलं पाहिजे जेणेकरून एकोणतीस ऑगस्टला आपल्याला जास्तीत जास्त मराठा बांधव आणि इतर बांधवांना देखील सोबत घेऊन मुंबईमध्ये आपल्याला घेऊन जायचे त्यांना. आणि घेऊन जायचंय म्हणजे फक्त घेऊन जायचं नाहीये, तर आपल्याला आरक्षण आरक्षणाचा हा शेवटचा लढा आहे आणि तो जिंकूनच परत यायचंय. त्या दृष्टीनं आपण जातानाच तयारी करून जायचंय. म्हणून आपण जे मराठा सेवक जमलो आहोत ते आपल्या मार्फत सामान्य जनतेपर्यंत किंवा सामान्य लोकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, सांगितलं पाहिजे की मनोज दादा अगोदर गेले आणि परत आले हे न सांगता त्यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याचा आढावा देखील आपण त्यांच्यापर्यंत मांडला पाहिजेत. मराठा आरक्षणाचा आता आपल्या बांधवांनी सांगितलं की अठ्ठावन्न लाख नोंदी नोंदी सापडल्यात, तर फक्त अठ्ठावन्न लाख नोंदी सापडण्यासाठी आपण काम केलं. त्याचसोबतच एस सी बी सी मराठा समाजाला जे आरक्षण दिलं गेलेलं आहे दहा टक्क्याचं ते देखील आपण सांगितलं पाहिजे. सारथी संस्थेमार्फत मिळणाऱ्या योजना देखील सांगितल्या पाहिजेत. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून मिळणाऱ्या योजना देखील सांगितल्या पाहिजेत. आणि हे सांगत असताना आपला बांधव कसा वंचित राहतो या दुसऱ्या कामातून किंवा दुसऱ्या आरक्षणातून, शैक्षणिक बाबीमधून, ह्या ज्यावेळेस आपल्या सामान्य जनतेला किंवा सामान्य लोकांना आपण सांगू त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल, कारण ते साधारण काम करणारी जनता आहे. त्यांच्यापर्यंत आपण जर ह्या बाबी त्यांना सांगत गेलो आणि समजावत गेलो की एखाद्या विद्यार्थ्याला ब्याण्णव टक्के मार्क आहेत आणि दुसऱ्या आरक्षणातल्या मुलाला जर सत्तर टक्के मार्क आहेत तर तो सत्तर टक्केवाला मुलगा लागतोय आणि ब्याण्णव टक्केवाला आपला मराठा समाजातला तो राहतोय, हे ज्यावेळेस आपण समजून सांगू तेच त्यांच्या लक्षात येईल आणि मग ते लोक आपल्या सोबत येतील. आणि ते आवाहन करण्यासाठी आता या ठिकाणी अंबड या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत आणि नक्की अपेक्षा आहे की आपण सर्वजण तशा प्रकारे सामान्य जनतेपर्यंत हा संदेश पोहोचवाल आणि एकोणतीस जून रोजी सर्वजण या ठिकाणी आंतरवाली सराटीला अगोदर येऊ आणि त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे आपण कूच करणार आहोत. तर सर्वांना एकोणतीस जून आणि एकोणतीस ऑगस्टसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.
गावामध्ये आपण सर्व मराठा बांधव, त्याचबरोबर इतर जे शिवप्रेमी आहेत आणि जे मराठा समाजावरती प्रेम करू इच्छितात ते सर्वजण एकत्र जमलो आहोत. या जमलेल्या जमण्याचं निमित्त हे आहे की आपल्याला एकोणतीस जून रोजी जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की आपल्याला कसं प्रकारे जायचं आहे आणि त्यासाठी काय काय नियोजन करायचं आहे आणि त्यासाठी आपण तिथं आपलं मत किंवा आपल्या ज्या मनातील काही कल्पना असतील त्या व्यक्त करण्यासाठी अगोदर एकोणतीस जूनला आंतरवाली सराटी या ठिकाणी जमणार आहोत आणि त्या ठिकाणी दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत की कशा पद्धतीने आपण जायचंय. त्याचबरोबर आपण जाण्यासाठी आपल्याला साधारण दोन महिने आहेत आपल्या हातामध्ये, त्यावेळी आपण आपल्या बांधवांना कशा प्रकारे मार्गदर्शन केलं पाहिजे जेणेकरून एकोणतीस ऑगस्टला आपल्याला जास्तीत जास्त मराठा बांधव आणि इतर बांधवांना देखील सोबत घेऊन मुंबईमध्ये आपल्याला घेऊन जायचंय त्यांना. आणि घेऊन जायचंय म्हणजे फक्त घेऊन जायचं नाहीये, तर आपल्याला आरक्षण आरक्षणाचा हा शेवटचा लढा आहे आणि तो जिंकूनच परत यायचंय. त्या दृष्टीनं आपण जातानाच तयारी करून जायचंय. म्हणून आपण जे मराठा सेवक जमलो आहोत ते आपल्या मार्फत सामान्य जनतेपर्यंत किंवा सामान्य लोकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, सांगितलं पाहिजे की मनोज दादा अगोदर गेले आणि परत आले हे न सांगता त्यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याचा आढावा देखील आपण त्यांच्यापर्यंत मांडला पाहिजेत. मराठा आरक्षणाचा आता आपल्या बांधवांनी सांगितलं की अठ्ठावन्न लाख नोंदी नोंदी सापडल्यात, तर फक्त अठ्ठावन्न लाख नोंदी सापडण्यासाठी आपण काम केलं. त्याचसोबतच एस सी बी सी मराठा समाजाला जे आरक्षण दिलं गेलेलं आहे दहा टक्क्याचं ते देखील आपण सांगितलं पाहिजे. सारथी संस्थेमार्फत मिळणाऱ्या योजना देखील सांगितल्या पाहिजेत. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून मिळणाऱ्या योजना देखील सांगितल्या पाहिजेत. आणि हे सांगत असताना आपला बांधव कसा वंचित राहतो या दुसऱ्या कामातून किंवा दुसऱ्या आरक्षणातून, शैक्षणिक बाबीमधून, ह्या ज्यावेळेस आपल्या सामान्य जनतेला किंवा सामान्य लोकांना आपण सांगू त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल, कारण ते साधारण काम करणारी जनता आहे. त्यांच्यापर्यंत आपण जर ह्या बाबी त्यांना सांगत गेलो आणि समजावत गेलो की एखाद्या विद्यार्थ्याला ब्याण्णव टक्के मार्क आहेत आणि दुसऱ्या आरक्षणातल्या मुलाला जर सत्तर टक्के मार्क आहेत तर तो सत्तर टक्केवाला मुलगा लागतोय आणि ब्याण्णव टक्केवाला आपला मराठा समाजातला तो राहतोय, हे ज्यावेळेस आपण समजून सांगू तेच त्यांच्या लक्षात येईल आणि मग ते लोक आपल्या सोबत येतील. आणि ते आवाहन करण्यासाठी आता या ठिकाणी अंबड या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत आणि नक्की अपेक्षा आहे की आपण सर्वजण तशा प्रकारे सामान्य जनतेपर्यंत हा संदेश पोहोचवाल आणि एकोणतीस जून रोजी सर्वजण या ठिकाणी आंतरवाली सराटीला अगोदर येऊ आणि त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे आपण कूच करणार आहोत. तर सर्वांना एकोणतीस जून आणि एकोणतीस ऑगस्टसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.
आज.
तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आपल्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
हर हर जय भवानी.